विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की. विठाला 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 विठाला.
राहू देवांना म्हणलं आवडलं टायर फुटलं की टायर फुटलं म्हणलं त्या गाडीचं मागे.
तरी स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. ध्वजा कुंचे गरुड टके शृंगार निके करुणी. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. तुका म्हणे हेची नीट जवळी वाट वैकुंठ. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा.
जोडून कर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथ, ओ परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथ.
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता.
ए जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता.
ए परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
परिसावी विनंती माझी पंढरी नाथा.
ए असो नसो भाव आलो तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी.
ठाया कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. असो नसो भावारो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
ए श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, हे साष्टांग हे करी दंडवत.
ए श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
प्रभू श्रोते तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित से भक्ती, बोल जरी गंगावती स्वीकाराल की.
से भक्ती कराल की
आता बंधुरंग भूमिका कीर्तने उभे होते लोका, टाळ मृदंग श्रुती दिका, तया माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरी कथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुलिया बाळा, चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. हे लयच वाजलेलं बाबा, पंख वाजलेलं. प्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतमान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभून दिसणारे पंचमवेद निर्माते, जगाचा संसार सुखाचा व्हावा याच्याकरता स्वतःच्या संसारावरती तुळशीपत्र ठेवणारे वारकरी संप्रदायातले अत्यंत देखणे साधू श्री तुकोबाराया यांच्या गाथेतील चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला
सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायाचा आहे. तुकोबारायाच्या गाथेतील आहे. चार चरणाचा अभंग आज आपण सेवेसाठी निवडलेला आहे. प्राप्त सेवेकरता निवडलेल्या अभंगातून तुकोबाराय उपदेश करतात. स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. सेवेपूर्वी द्यायचा अल्पसा परिहार तो असा, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मौजे नारंगवाडी पाटी या ठिकाणी चालत असणारा हा नामजप नाम महोत्सव आणि या नाम महोत्सवातील आजची पाचव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा तुम्हा जमलेल्या सर्व सज्जन श्रोते भाविकांच्या आयोजक नियोजकाच्या नियोजनातून सलग दुसऱ्या वर्षी माझ्याकडे आलेली आहे. गेल्या वर्षी एकदा येणं जाणं झालेलं आहे. तुमच्या प्रेमास्तव परत दुसऱ्यांदा एकदा येण्याचा योग.